हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो आपलं झालंय सकाळी चहा पाणी, कारण की आज आपल्याला जायचं होतं तिकडं घरी, आपलं पूनमच्या इकडं जायचं होतं. म्हणल्यानंतर बाळाला आंघोळी म्हणलं घालून आज आणावं, कारण की ती पण मंदुळं ताटून गेलं या, कारण की आता सहा सात दिवस झालं मित्रांनो इथंच आहे आम्ही. आल्यात म्हणल्यानंतर काल ती आली होती, तर दाजींना बॅ सुट्ट्या म्हणल्यानंतर मग म्हणलं थांबा तुम्ही इथं ग- थांबतो म्हणलं. ती थांबतो म्हणल्यानंतर म्हणलं आपलं तरी जाऊन तरी यावं. तर आईचं म्हणणं आहे की पिंकी तरी मला उचालते ही करते, मग माझा समजाचा आधार तुटतोया. म्हणलं पर अगं ये तू माघारी म्हणलं आईला, कारण की विषय कसा आहे मित्रांनो, त्या बाळाला पण आपण बघितलं पाहिजे, त्याची पण आंघोळ ही झाली पाहिजे. हां, आता मस्त मी म्हणलं की त्यांना म्हणजे घेऊन जा, पण नाही राहणार, समर्थ राहणार नाही, कारण की त्याला वरल्या दुधाची काय आपण कधी त्याला सवय लावलेलीच नव्हती. आणि परत त्याला जर त्याला वरलं दूध पाजलं किंवा काय पावडरचं पाजलं नाही त्याला पचलं, मग ती परत त्याला तिकडं त्याचं <clears throat> नाही पचल्यावर जुलाब हे करायचा, मग तिकडं पळापळ करायचे का हिथं राहायचं दवाखान्यात, असं होतंय. त्याच्यामुळं म्हणलं जातो आम्ही, बाळाला आंघोळ घालतो घरी जाऊन, आणि आंघोळ घातल्यानंतर परत त्याला येतो म्हणलं उद्याच्याला. तर ऑपरेशनची तर काल मित्रांनो तयारी समधी झाली, ती समधी मेडिसिनपासून आणून दिली, ती समधी ते राहिलं होतं एक कागद ते पण भरलेलं होतं. परत सकाळ सकाळ मित्रांनो परत त्याला काय झालं ते पण फाईल नाही मंजूर झाली. नाही मंजूर झाले म्हणल्यानंतर डॉक्टरनं परत एकदा अजून ती फाईल करायला लावलेली आहे. नुसती पळापळच चालू आहे बघा. आणि ती फाईल काय मंजूर झाली नाही तर डॉक्टरांनी परत ती परत दुसऱ्यांदा लिहून दिलं, आणि लिहून दिल्यानंतर परत त्याला अजून ते अप्लाय केलेले आहे. तर त्याला आता किती दिवस लागते तर यायला काय माहिती, कारण की समजा ऑपरेशनची तर समधीच तयारी म्हणजे समधी करून ठेवलेली आहे मेडिसिनपासनं. आणि ते मेडिसिन ऑपरेशनला आणलेलं ते पण त्यांनी परत त्याला उडवून टाकलं, सलाईन ही लावलेलं ही लावून टाकल्या, परत त्याला नुसतं सलाईनवर ठेवलेलं आहे पेशंट. सांगा काय करायचं आता. मस्त मित्रांनो कसं आहे, चालली पळापळ, समधी पळापळ करतोया. आता मला पण बघावं लागतंय की आता ते बाळाला आंघोळ ही घालून आणलो म्हणजे एकदा परत त्याला दोन चार दिवस नाही जरी केले तरी मग काय अडचण नाही. आता आपण आहे शहाणा सुरत म्हणल्यानंतर आपण आता आपण आहे शहाणा सुरत म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे, आपण कुठं बी आंघोळ करू शकतोय, हे करू शकतोय, पण त्याला आता गरम पाण्याची सोय नाही, चोळून मोडून आंघोळ नाही, त्याला घातली पाहिजे.
तर क हिला मग आईला म्हणलं काय टेन्शन घेऊ नको. तरी पिंकीनं सकाळपासून तिला ज नाश्ता नग म्हणत होती, काय नग म्हणत होती, रडत होती. रडून काय व्हायचंय म्हणलं, आता आपल्या जीवाचं बघायचं का रडायचं असतं म्हणलं. आता तिला बी वाटतं इतक्या दिवस आहे हॉस्पिटलमध्ये ही, पण जशी जशी समजा त्यांचं पहिल्याशिवाय आहे का ती एकदा ऑपरेशन झालं म्हणजे मग कसं काय असा ना भावा बहिणींनो, तर ती एकदा होस्तवर तरी आपल्याला कट काढावं लागेल का नाही काढावं लागायचं? नुसती मग हिथनं तिथं तिथनं इथं पळापळी करून जमन का? काय नाही काय उपाय निघेल. आता काय तिच्या मागं साडेसाती लावली देवाने काय माहिती, भगवंताने काय काय लिहिलंय नेमकं नशिबात. आडअडचणीच येते आहे, कुठल्या एका दगडात तर काम व्हायना भाऊ बहिणीनं. एका कामाला कमीत कमी लागते ते चांगलं पाच पाच आणि सहा सहा दिवसच. झटकीपट असं झालंय म्हणून कुठलंच नाही. आता करायचं तेवढा तर आपला प्रयत्न तर चालूच आहे की आता चाललंय आपलं झटकीपट, जेवढं होईल तेवढं आपल्याला पण भारीच आहे. तिला बी वाटत असेल लेकरं बाळात जावा, हसून खेळून राहावा, होईल ती पण होणारच आहे की, पण त्याला बी टायमिंग लागल, टेबल लागल, असं आहे. मग चाललो होतो आज, पिंकीला लावलंय उरकायला, पिंकीनं चहा नाश्ता हे परत खायला लावला, धीर देऊन आयला. परत त्याला मग आता जेवण आणतं म्हणल्यानंतर जेवणही घेतलं आणि जेवणही घेऊन मग इथं दोन ताटं घेतले होते. मग पूनमलाही एक म्हणलं एक ताट तुमच्यापाशी एक ताट आईला दिलं, करा म्हणलं जेवण. आता आम्ही चाललोय म्हणल्यानंतर म्हणलं आम्ही घरी जाऊन जेवण करीन. आता काय इथं म्हणलं नाही खातन पेत बसत, कारण की इथं लांबचा पाला आहे, चांगलं साठ एक किलोमीटर जायचंय, गाडीचा झालाय घोटाळा, कनेक्टरनं गाडीचा गेलाय का काय झालाय, नुसतं खटखट खट वाजतोय. तिचं बी काम केलं पाहिजे, नाहीतर तिनं अजून कुठलं तरी मोठं काम काढावं. तर त्यांना लावलंय जेवाय, तिकडं बसवलंय बाहेर, जेवण करा म्हणलं. मी आलो पिंकीपासून, तर पिंकीपासून जाऊन आलोय, मग चाललंय त्यांचं पिंकीचं बी म्हणलं उरकायची तयारी म्हणल्यावर उरक म्हणलं, जाऊ फटकेने परत त्याला कापडं चोपडं हे आपले धुवून परत त्याला आपलं दोन ड्रेस आणलं म्हणजे हे होतं या. सारख्या अडचणच आहे भावा बहिणीनं, काढता पाया नेमकं काय आहे काय नाही माग साडेसातीचा फेरा काय कळायलाच मार्ग व्हायना. कवाशी मुहूर्त लागतोय काय माहिती ऑपरेशनला, आणि कवाशी ठीकठाक होते आहे.
आता तिकडं दुसरीकडं हॉस्पिटलला नेऊन तरी जमन का, पळवा पळवी करून जमन का? तरी मी टोल फ्री नंबरवर फोन लावला होता, त्यांनी परत त्याला म्हणले परत अप्लाय केलेले आहे, मग बघू आता काय होतंय ते, रिजेक्ट कशामुळे झाले ते विचारलं, काय झालं तर त्या मॅडमने सांगितलं आरोग्य मंत्र्याशी त्यांना बोलायला हवा. आता बघू मग कसं काय होतंय काय होतंय ते. आता आईचा मस्त धीर तुटतोय, आईला मस्त रडाय येतंय, हे होतंय. पण आता कुठल्याही समध्या गोष्टी जर मग समजून घ्यावं लागलं. आता इथं तरी इतक्या जणांचं काय काम आहे, तिकडून योग्यता बी येते म्हणली, योग्यता येते म्हणल्यावर मग म्हणलं ती पण येते, ही पण हाय. हा आता आम्ही तरी कुठवर भावा बहिणीनं आता एखादा दिवस तरी पाहिजेनच की म्हणतो बाहेर मी जाऊन त्या लेकरा बाळाला. आता आमचं असू दे, आमचं कसं का असं आम्ही नाही त्याचा विचार करीत, आम्ही तिच्या इकडं अडका नीट होत नाही तिच्या डोळ्यासमोरनं, सारखं आहेच. पण हाय तवर तर त्या बाळाला तरी आंघोळ ही बांघोळ घालून आणलं की मग परत त्याला कसं आहे ते पण भरपूर म्हणजे ताटून गेला या. हा चांगलं गरम पाण्याने त्याला चोळून मोळून आंघोळ ही घालून का नाही परत त्याला मग ती दोन चार दिवस नसली तरी बरं वाटतंय त्याला. मग आता आलेल्या दिवसाला तर पाठ द्यायचं चालूच आहे मित्रांनो. पण आता आड अडचणीला काय करायचं, आड अडचण कुठली नाही कुठली येते यात, कुठलं काम होईना तरी फिरून फिरून कटाळा आला, इकडं पळ कागद गोळा कराय, तिकडं पळ कागद गोळा कराय, पळतोयाच डेहुरा लागला फायलेचा इतका मोठा. आता नेमका कवाशी मुहूर्त लागतोय ऑपरेशनला काय माहिती आईच्या. जे जे त्याच्यावर डॉक्टर आहेत इथं मित्रांनो येते ते. आता ते फाईल झाल्याशिवाय तर काय आईचं ऑपरेशन होणार नाही. तर ती फाईल आता जेवढी होता होईल एवढी भगवंताने आपलं काय हो फाईल एवढंच फक्त देवाचरणी प्रार्थना चालू आहे आपली. फाईल झाली म्हणजे कसं आहे, एकदा ते ऑपरेशन झालं तिच्या मागली ती कळी गेली म्हणजे मग आपली ती ठीकठाक झाली म्हणजे मग विषयच मिटला मित्रांनो. आलं तर जेवण बी वरण भात शेवग्या शेंग होती, चपाती होती, मी काय नाही जेवण केलं, म्हणलं आपलं जाता जाता करू जेवण. काय करता मग आता, मस्त वाईट वाटतंया, ती रडतीया, माझं लय सण व्हायना, लय दुखतया. आता ते सलाईन आऊट गेल्यावर सोय काय होतंय, हाताच्या शिरा सुचतंय ना ते, म्हणजे हात सुजतोया सारखं सलाईन चालू असल्यामुळं.
ते होतं एक पाहुणं हॉस्पिटलमधलं, तेच आहे तर ते आलं जेवण पार्सल घेऊन हसत होतं म्हणल्यानंतर मी त्यांना थोडंसं आपलं दिले स्माईल, हसू म्हणलं थोडंसं. कसं आहे, हसून खेळून राहायचं, दुखणं जरी असलं तरी भावा बहिणीनं कसं आहे, रोते रोते हसना शिकून, हसते हसते रोना शिकून. जातो आता जाऊन ब तिथं परत त्याला कसं आहे, शेत बी समजे आता पळापळी करून आलोया, तरी पण सकाळचं जायचं होतं तरी थांबलोय आता एक दोन वाजत आल्या. नेमके काय अडचण आहे काय नाही. हो फाईल फक्त तेवढी. त्यानंतर मी तर म्हणलं पिंकीला आपलं सकाळ सकाळ जाऊन संध्याकाळचं माघारी आलं तरी जमतंय. सारखं अहो त्या त्या तरी जाग्यावर काय एका एका ठिकाणी थांबायचंय होय, दोन चार जाग्यावर जायचंय, सारखं थांबून थांबून कटाळा येतोय आणि त्यांच्या लागानेच होतंय ती. थांबा म्हणलं की थांबावंच लागतं. या दोन तासांनी, या चार तासांनी, या पाच तासांनी, या संध्याकाळी हीच लावलंय त्यांनी. दमलो फिरून फिरून मी तर काल तर सात सात हेलपाट घातलं. आता मगाशी दुसरा फॉर्म भरल्यानंतर परत त्याला दोन वाजता बोलवलंय. आता काय करायचं सांगा तुम्ही. बघू आता दोन वाजता बोलावलंय दाजींना, म्हणलं या जाऊन तुम्ही फोटो काढून त्यांना मी पाठवला आहे, तर तिथं फोटोपासनं सर्व लागतंय, तर पाठवला आहे. तर बघू दाजी जाते मग.